तर गोंदिया नगर परिषदेच्या निवडणुकांची तारीख जाहीर झाल्यानंतर प्रत्येक पक्ष या निवडणुकीसाठी सज्ज झालाय. गोंदिया नगर परिषदेमध्ये यापूर्वी भाजपाची सत्ता होती आणि यावर्षी सुद्धा भाजपाच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून यावे यासाठी भाजपा आमदार प्रयत्नशील आहेत. यावेळेस त्यांनी महायुतीबाबत निर्णय हे वरिष्ठ निर्णय घेतील, आमदार विनोद अग्रवाल यांनी हे विधान केलंय. आमदार विनोद अग्रवाल यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांनी, पाहूयात.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपरिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुका सुरू झाल्या आहेत. गोंदिया जिल्ह्यातसुद्धा गोंदिया नगरपरिषदेची निवडणूक सुरू होणार आहे आणि या संदर्भाने बोलण्यासाठी भाजपाचे आमदार विनोद अग्रवाल आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, गोंदिया शहरामध्ये आता नगरपरिषदेच्या निवडणुका आहेत, भाजपाने कशी तयारी केली आहे?
भाजपा ही नेहमी जी भारतीय जनता पार्टी एक अशी पार्टी आहे आपल्या देशामध्ये की नेहमी इलेक्शन मोडमध्ये असते आणि आमची रात्रंदिवस पक्ष संघटनेच्या माध्यमातून आणि एक लोकप्रतिनिधी या नात्याने नेहमीच आमची तयारी असते आणि आम्हाला केव्हाही कधीही कोणतीही निवडणूक लागू द्या, सर्व निवडणुकामध्ये आम्ही त्या निवडणुकीला सामोरे जाण्याकरता नेहमी तयार असतो.
भाजपाने यावर्षी राष्ट्रवादीसोबत आणि शिवसेनेसोबत आघाडी केली आहे का नगरपरिषदमध्ये, किंवा प्राथमिक चर्चा झाली आहे का या संदर्भाने?
या संदर्भामध्ये मी कोणत्याही प्रकारच्या आघाडी करण्याकरता मी ऑथेंटिक माणूस नाही आहे. आमच्या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे जिल्हाध्यक्ष आहेत ते प्राथमिक चर्चा करून मग नंतर पक्षश्रेष्ठीला सर्व आता गोष्टी कळवत असतात आणि शेवटी हा जो निर्णय आहे कोणत्याही संदर्भामध्ये युती करण्याच्या संदर्भामध्ये तर हा निर्णय पक्षश्रेष्ठी घेत असतात.
निश्चितपणाने आपण पाहू शकतो की नगरपरिषदेच्या युतीच्या संदर्भाने जो निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील असे आमदार विनोद अग्रवाल यांनी सांगितलं आहे. राकेश रामटेके, Jai Maharashtra news, Gondia.